नवीन ST बसेसद्वारे तांदूळवाडीकरांचे जीवनमान निश्चितपणे उंचावेल. डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे. कोरेगाव तांदुळवाडी मुंबई बस सेवेचा शानदार शुभारंभ. कोरेगाव तालुक्यातील गौरवशाली सैनिकी परंपरा असलेल्या तांदुळवाडी गावाला ST बस सेवेपासून वंचित राहावे लागत होते. आमदार महेश शिंदे यांच्या निदर्शनास ही बाब येताच त्यांनी नव्याने कोरेगाव तांदुळवाडी मुंबई आणि सातारा तांदुळवाडी मार्गावर नवीन बस सेवा सुरू केली आहे. या बस सेवेद्वारे या गावाचे जीवनमान निश्चितपणे उंचावेल असा विश्वास भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगाराच्या वतीने कोरेगाव तांदुळवाडी मुंबई या बस सेवेचा शुभारंभ सोमवारी सकाळी 7:45 वाजता तांदुळवाडी येथे डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, मंगळापूरचे सरपंच महादेव घोरपडे, शिरढोणचे सरपंच संदीप साळुंके, लासोली सरपंच संतोष चव्हाण, माजी सरपंच प्रशांत संकपाळ, मुगावचे सरपंच बाळासाहेब रावडे, तांदुळवाडीचे उपसरपंच किशोर मातकर यांच्यासह ग्रामपंचायती सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. तांदुळवाडी गावचे आणि आमदार महेश शिंदे यांचे अत्यंत अतूट नाते आहे. विधानसभा सदस्य झाल्याच्या पहिल्या दिवसापासून त्यांनी तांदुळवाडी, मंगळापूर, मुगाव, जरेवाडी, चिंचणे संबंध, निम चिंचणे, वंदन या गावांना विकास कामासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. गुणवंत विद्यार्थी असलेले तांदुळवाडी हे गाव सातारा मार्गावरील बस सेवेपासून वंचित होते. सुमारे 15 वर्षे तांदुळवाडीतून थेट साताऱ्यासाठी बस सेवा उपलब्ध नव्हती. त्यामुळे विद्यार्थ्यांबरोबरच सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत होते. ही बाब निदर्शनास येताच आमदार महेश शिंदे यांनी ST महामंडळाचे विभाग नियंत्रक विकास माने यांना निर्देश दिले. त्याप्रमाणे आता कोरेगाव तांदुळवाडी मुंबई आणि सातारा तांदुळवाडी सातारा या मार्गावर सकाळी आणि संध्याकाळी बससेवा सुरू करण्यात आली असल्याचे डॉक्टर सुप्रियाताई शिंदे यांनी सांगितले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ST बसचे पूजन करण्यात आले. त्यानंतर चालक आणि वाहकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपसरपंच किशोर मातकर यांच्यासह महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात जवान सिंह घोरपडे, मदन काका घोरपडे, दशरथ चव्हाण, किरण काटकर, आदिनाथ शितोळे, दयानंद जरे, प्रवीण जरे, मारुती जरे, मोहन शिंदे, संतोष मतकर, अधिक शिंदे, अजय शिंदे, दत्तात्रय मतकर, मानसिंग मतकर, रामचंद्र मतकर, सुधा मतकर, बजरंग मतकर, सुधीर आढाव, निळेश साखरे, संपत जाधव, दशरथ जाधव, आनंदराव मतकर, सुहास मतकर, नारायण मतकर, दत्तात्रय घोरपडे, राजेंद्र उद्धव मतकर, अशोक क्षीरसागर, सुरेश राजे, प्रताप क्षीरसागर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असू दे, ठेव. उभं तोंड करा. हा.
कॅमेरा पुढे आल्यावर मग कसं होणार? इकडे किंवा मग त्या लेडीज पुढे सारखं तिकडे सारखं व्हायचं. सरा माग मॅडम, या पुढे पुढे या. ती कंडक्टर या की पुढे तिथं उभं राहा.
त्यांना पुढे घ्या, वाहक चालक पुढे घ्या.
हा, या या इकडे. तिकडे
सातारा तांदुळवाडी ही संध्याकाळी 5:30ची ST सेवा देखील सुरू होत आहे. चिंचनेर मार्गे, चिंचनेर मार्गे सातारा तांदुळवाडी ही देखील विद्यार्थ्यांना एक खूप मोठी सोय होणार आहे.
संध्याकाळी 5:15.
संध्याकाळी 5:15ला तिथून निघेल सातारावरून.
हां, 5:15ला इथे येते चिंचनेर.
चिंचनेरमध्ये 5:15.
सकाळी 7ला जाण्याची आणि संध्याकाळी 5 वाजता येण्याची.
सकाळी 7ला इथून निघेल आणि संध्याकाळी 5ला पोहोचेल.
तिथून निघेल.
ही विद्यार्थ्यांसाठीची एक सुविधा आजपासून सुरू होत आहे.